नमस्कार. आणि खरं सौरीन सरांचे या या वेळेला मला जास्त आभार मानावेसे वाटतात, कारण मागच्या वेळेला जेव्हा सौरीन सर बोलायला त्यांनी माईक घेतला तेव्हा खालून आवाज आला की मराठी सर. आत्ता ते मराठी बोललेत ना, मग टाळ्या व्हायला पाहिजेत राव, कारण त्यांनी खास तुमच्यासाठी मराठी शिकलेली आहे आणि मराठीवर त्यांचं विशेष प्रेम आहे, कारण ते अमराठी असून सुद्धा सगळ्या मराठी वेब सिरीज तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की मराठी यूट्यूबला सुद्धा हे योगदान सर तुमचं खूप मोठं असणार आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा मला मी थोडा दहा मिनिटाचा फक्त वेळ घेणार आहे सर, की तुम्हा सगळ्या प्रेक्षकांना आत्ता इथे बसलेले आहेत त्या सगळ्यांना खूप मनापासून खूप दिलसे thank you म्हणायचं आहे, कारण ऑड डे असून सुद्धा संध्याकाळी सहाचा कार्यक्रम, परत घरी कसं जायचं माहिती नाही, पण तुम्ही आलात, thank you so much, खूप मनापासून thank you. कारण तुम्ही सगळेच आमच्यासाठी प्रेरणा आहात, तुम्ही सगळे आम्हाला इथे उभं करता, तुम्ही नसाल तर आम्हीही सर्वसामान्य आहोत. आत्ताही तुमच्यातलाच एक म्हणून बोलतोय. आठवीने खूप काही बदललंय या मुलांच्या बाबतीत, आमच्या बाबतीत आणि itsmajja Koripati या सगळ्याच्या एकूण असोसिएशनच्या बाबतीत. मी तुम्हाला एक साधी गोष्ट सांगणार आहे, खूप छोटी गोष्ट आहे. दाक्षिणात्य दिग्दर्शक अटली त्यांची एक गोष्ट आहे, त्यांनी सांगितलेली मला खूप आवडली होती, मी ती संग्रही ठेवली माझ्या. तर ती अशी होती की एक श्रीमंत माणूस आहे, खूप मनापासून ऐका, एक श्रीमंत माणूस आहे, तो त्याच्या घरी येतो आणि घरी त्याच्या बंगल्यावरती आल्यावर गेट जवळ तो गाडी थांबवतो. त्याला दिसतं की आपल्या पलीकडच्या रस्त्यावरती एक भिकारी आहे, तो थंडीने कुडकुडतोय आणि त्याला कांबळ वगैरे किंवा अंथरुणाची गरज आहे. आणि मग तो माणूस त्याला जातो आणि त्याला म्हणतो की तुम्हाला मी कांबळ आणून देतो, तुम्हाला मी अंगावर ओढायला काहीतरी आणून देतो, तुम्ही थांबा इथेच, तुम्ही काळजी करू नका. त्याच्या आधी तो आजारी आहे, त्याला कळतं, तो बरेच दिवस इथं बसलाय हे त्याला माहीत नसतं, पण तो त्याला म्हणतो की मी तुम्हाला ते आणून देतो. तो घरी येतो, घरी आल्यावरती तो मुलांसोबत थोडं खेळतो, त्याचं मन रमतं, त्यानंतर तो जेवतो, सगळ्यांशी गप्पा होतात, थोडे वाद होतात आणि तो झोपून जातो. आणि सकाळी त्याला जाग येते आणि त्याला पटकन पहिला थॉट येतो की आपण त्या काल भिकाऱ्याला म्हणलो होतं की तुला मी अंगावर ओढायला काहीतरी चादर वगैरे आणून देतो, कांबळ आणून देतो, आपण गेलोच नाही. तो धावत धावत जातो, बघतो तर तो भिकारी मेलेला असतो. आणि यातून त्याला दोन गोष्टी रिअलाइज होतात आणि त्या मलाही वाटतं खूप महत्वाच्या आहेत की जर तुम्हाला जमणार नसेल तर कोणाला शब्द देऊ नका, कारण फक्त तुमच्या आशेवरती ती माणसं तिथं थांबले, जिवंत आहेत. तर दिलेला प्रत्येक शब्द ह्या माणसांनी पाळलेला आहे आणि म्हणून मला त्यांचं कौतुक आहे.
आणि दुसरी शिकवण अशी आहे की कुणावर डिपेंड राहू नका, स्वायत्त व्हा. आजवर तो भिकारी जिवंत होता, त्याला थंडी लागत नव्हती, पण तो डिपेंड झाला की मला ओढायला चादर मिळणार आहे आणि म्हणून त्याला जीव गेला. त्या दोन गोष्टी आम्ही शिकलो. आम्हाला डिपेंडंट करणारे, स्वतःच्या स्वतःचं एक स्थान निर्माण करून स्वतःच्या पायावरती उभे करणारे ही सगळी तुम्ही प्रेक्षक वर्ग आहात, म्हणून तुमचेही खूप आभार आहेत की तुम्ही आम्हाला मरू देत नाही आहात, तुम्ही आम्हाला जिवंत ठेवताय की आम्ही ती चादर प्रेमाची तुमच्यावरती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत आणि वेळेत पोहोचवणार आहोत. आणि म्हणून त्या डिपेंडन्सीवरती आम्ही आजवर श्वास घेतोय, जिवंत आहोत. म्हणून तुम्हा रसिक प्रेक्षकांच्या कायमच चरणी आमचं जे काही काम असेल यापुढेही असणार आहे, आधीही आहे. ही सगळी गावाकडची मंडळी आज मोठमोठ्या प्लॅटफॉर्मवरती पुढे भविष्यातही काम करतील, आत्ताही करतायत, पण इथवर यायचा हा सगळा प्रवास आम्ही करू शकलो ते मज्जाच्या असोसिएशनमुळे आणि कोरीपाटीच्या मेहनतीमुळे. मी तुम्हाला एकच सांगतो की आपण कुणीही साधारण सहा ते सहा तास ते आठ तास काम करतो, बरोबर? आम्ही मंडळी बारा ते पंधरा तास सुद्धा काम करतो, ही लहान मुलं पण करतात. आणि ही मेहनत आहे, ही शिकवण त्यांना आहे, हे संस्कार आहेत. म्हणून मला वाटतं की जसं मॅडम म्हणाल्या की एकीकडे आमची शिस्त, एकीकडे त्यांचा लाड, असं करून हे तुमच्यापर्यंत प्युअर, म्हणजे आपण म्हणतो ना त्याला चाळण लावून लावून निचरा झालेलं जे काही उत्तम आहे ते तुमच्यापर्यंत येतं, बाकी सगळं आम्ही आमच्या सवयीनं सोडतो, तुमच्यापर्यंत येऊ देत नाही. आणि इथून पुढे हा प्रयत्न असेल की जे काही उत्तम असेल ते द्यायचा आमचा प्रयत्न असेल. खूप सारे कलाकार इथं आलेले आहेत, आठ, आठवीपासून दहावीपर्यंत छोट्या मोठ्या भूमिका केले सुद्धा कलाकार मला इथे आलेले दिसत आहेत. मला ह्या सगळ्यांचं खूप कौतुक वाटतं की हे त्यांना आपलं वाटतं, माझं वाटतं. मी खूप वेळा बघितलेलं आहे, हा आज इतिहास घडतोय. आजवर चित्रपटांचे ट्रेलर लॉन्च व्हायचे, आज वेब सिरीजचा होतोय, आणि तेही युट्यूबवरच्या वेब सिरीजचा. म्हणजे दर्जा कुठे नेऊन ठेवलाय युट्यूबचा हे आपण याच देही याच डोळा आज बघतो आहोत. आणि मला वाटतं हे इतिहासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं पाऊल आपण तुमच्या साक्षीने टाकतोय. आणि म्हणून तुम्ही सगळे आमच्यासाठी काय महत्त्वाचे असाल, तुम्ही दोघंही आणि इथे बसलेला प्रत्येक जण जो बॅकस्टेज आहे, जो कुठून तरी त्याच्या सदिच्छा आमच्या पाठीमागे लावतोय, आम्हाला तिथपर्यंत नेण्याचं बळ देतोय, त्या प्रत्येकाचे मी आजच्या दिवशी आभार मानतो. आणि दहावीमध्ये प्रॉमिस करतो की आठवीपेक्षा सुंदर कंटेंट, जास्त प्रौढ कंटेंट, मॅच्युअर कंटेंट देऊ, आणखी जास्त कक्षा रुंदवण्याचा प्रयत्न करू आणि तुमच्या आठवणी ज्या आपण परत जगू शकत नाही, पण तुमच्या कप्प्यात, मनाच्या कप्प्यात त्याचं घर कायमस्वरूपी लॉक करून चावी तुमच्याकडे देऊन टाकू. Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.